Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आमदार एकनाथ खडसे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावरून केलेल्या वक्तव्यावरून आज शिवसैनिकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. यामध्ये शहरातील प्रवर्तक चौकामध्ये शिवरायांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून खडसेंचा निषेध करण्यात आलाय. तर आमदार चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून शहरामध्ये 50 फुटी भव्य पुतळा उभा राहणार असल्याची ग्वाही देखील देण्यात आली आहे.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? ताकद कुणाची?
छत्रपती शिवाजी महाराज.
जय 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 भवानी, जय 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 भवानी. आवाज कुणाचा?
एकनाथ खडसेंचा, खडसेंचा, खडसेंचा.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय भवानी. ताकद कुणाची? अरे नीम का पत्ता कड़वा है. जय भवानी.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
जय भवानी. जय शिवाजी.
अरे नीम का पत्ता कड़वा है. अरे नीम का पत्ता कड़वा है.
आमचं नातं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे समोरून सरकार.
तुमचं आमचं नातं काय?
या गणेश भाऊ. या या.
छत्रपती शिवाजी महाराज की
शिवाजी महाराज की जय! भवानी शिवाजी महाराज.
तुमचा आमचा.
आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.